श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे बघा घरच्या घरी कमी साहित्यात कमी खर्चात आणि मस्त फक्त दुधापासून होणारी घट्ट रबडीदार कुल्फी बघणार आहे. त्यासाठी मी इथं एका पातेल्यात एक लिटर दूध उकळायला ठेवलेलं आहे आणि साहित्यामध्ये मी इथं एक वाटी बदाम घेतलेत, दोन मोठे चमचे चारोळे घेतलेत आणि एक वाटी काजू घेतले. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही इथे वापरू शकता, काहीच हरकत नाही. आणि तीन ब्रेड घेतलेत, तुम्ही बघू शकता हे अशा मोठ्या साईजचे तीन ब्रेड घेतलेत. त्याच्या पूर्ण कडा बाजूच्या आपल्याला काढून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सुरीने त्याच्या पूर्ण कडा बाजूच्या काढून घेते आणि आपल्याला या कुल्फीसाठी फक्त हा मधला जो पांढरा भाग आहे या ब्रेडचा तोच यूज करायचा आहे. इथे आपलं दूध उकळायला सुरुवात झालेली आहे आणि बघा इथे मी तिन्ही ब्रेडच्या छान कडा काढून घेतल्या. एक लिटर दुधासाठी आपल्याला तीन ब्रेड वापरायचे आहेत आणि हे फेकून द्यायच्या नाही आहेत या कडा, ही खूप कामाची गोष्ट आहे. आपल्या आपल्याला याचे ब्रेड क्रम्स आपण वापरू शकतो. आणि आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चारोळे घालून घेते आणि काजू घालून घेते. हे ड्रायफ्रूट्सची आपल्याला बारीक पूड करून घ्यायचे, त्यासाठी मी याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपले ड्रायफ्रूट्स घालून घेते. इथे तुमच्याकडे पिस्ता असेल तुम्ही वापरू शकता, अक्रोड असेल तरी वापरू शकता. अशा पद्धतीने बघा मी अशी पूड करून घेतली आहे त्याची, अशी बारीक पूड करून घ्यायची आपल्याला. आता मी ह्या भांड्यामधली पूड एका बाजूला काढून घेते एका दुसऱ्या भांड्यामध्ये आणि याच्यामध्ये आपल्याला ब्रेडचे तुकडे करून ब्रेडचीही सेम अशाच पद्धतीने आपल्याला पूड करून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ही तीन ब्रेड याच्यामध्ये घालून घेतलेत आणि अशी पूड आपल्याला याची करून घ्यायची. आता या कुल्फीसाठी मी इथे एक चमचा मोठा चमचा वेलची पूड घेतली आहे आणि एक वाटी साखर वापरली. एक लिटरसाठी एकच वाटी मी साखर वापरली. तुम्हाला कमी गोड हवी असेल काहीच हरकत नाही, तुमच्या अंदाजाने तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता दूध बघा आपलं छान आटलेलं आहे बऱ्यापैकी. आता आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड आणि साखर घालून घ्यायची आहे. इथे मी आता वेलची पूड घालून घेते, तुम्ही बघू शकता आपल्याला. आणि गॅस मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. आपल्याला हे सगळं साहित्य याच्यामध्ये घालत असताना गॅस कमी ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे ढवळत पण राहायचं आहे. आता अशा अशा पद्धतीने मी इथे बघा ही ब्रेडची जी आपण पूड करून घेतली आहे ती आपल्याला इथे घालून घ्यायची. याने खूप छान घट्टपणा आणि खूप छान रबडीदार आपली कुल्फी तयार होते. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल ही कुल्फी. अशा पद्धतीने मी आता याच्यामध्ये आपली जी ड्रायफ्रूटची पावडर होती आणि ही लहान मुलांसाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे, तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. आता मी ही जी ड्रायफ्रूट्सची पावडर आहे ती याच्यामध्ये घालून घेतली आणि व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता एक पाच ते सहा मिनिटानंतर याला असा घट्टपणा यायला सुरुवात होते.
तोपर्यंत आपल्याला हे छान ढवळून घ्यायचे, व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचे. आता बघा कशा पद्धतीने छान आपलं मस्त दूध छान उकळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी किती परफेक्ट आली आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे या दुधाची. आता बघा हे मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता मी याला आपले जे कुल्फीचे मोल्ड असतात, साचे म्हणू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये मी हे ओतून घेते मिश्रण. आता मी इथे गरम गरमच ओतते कारण हे माझे अल्युमिनियमचे आहेत. तुमच्याकडे जर प्लास्टिकचे असतील तर तुम्ही हे मिश्रण थंड होऊ द्या, त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये घाला, नाहीतर तुमचे प्लास्टिकचे जे मोल्ड असतील ते वितळू शकतात. आता बघा अशा पद्धतीने आपल्याला थोड्या वेळाने याचे झाकण लावून घ्यायचे आहेत. मी या चारही जे मोल्ड आहेत त्याच्यामध्ये ही मिश्रण भरून घेते आणि आपल्याला हे डिफ्रीज करून घ्यायचे, फ्रीजरमध्ये ठेवायचे, एक पाच ते सहा तासांसाठी आपल्याला ठेवायचे. तुम्ही पाहू शकता आता मी सहा तासानंतर हे जे आपले साचे आहेत ते बाहेर काढलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपली मस्त रबडीदार छान कुल्फी खाण्यासाठी एकदम रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर Adishree Recipesला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाहीये. Thank you so much.